नमस्कार मित्रांनो, तर आज आपण कुठे आलेलो आहेत? आज आपण आलेलो आहेत Chhatrapati Sambhajinagar या रेल्वे स्टेशनवरती. तर आज आपण इथे स्टेशनच्या जी रिमॉडेलिंग आहे, रिडेव्हलपमेंट आहे, त्याची कामे आणि त्या कामाचे जे काही अपडेट आहेत त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपण आपल्यासमोर पाहू शकता. स्टेशनच्या बाहेरच्या भागामध्ये जे इंजिन पाहू शकता आपण, हे इंजिन इतकं लेजेंडरी इंजिन होतं, परंतु आज हे अशा अवस्थेमध्ये इथे पडलेलं आहे. याच्या बाजूला हा शेड बांधून ठेवलेला आहे. ठीक आहे, असो, परंतु हे इंजिन सर्वांना दिसावं आणि याचे देखभाल आणि व्यवस्थित मेंटेनन्स व्हायला पाहिजे इथे. तर हे बघू शकता आपण. तर इकडे बघा, ही एक्झिस्टिंग बिल्डिंग आहे Chhatrapati Sambhajinagar या रेल्वे स्टेशनची, ज्याचं पूर्वीचं नाव औरंगाबाद असं होतं. आणि ही जी न्यू बिल्डिंग आहे इकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे. आता हे कन्स्ट्रक्शन जे आहे ह्याचे अपडेट आपण मध्ये जाऊन सुद्धा बघणार आहोत की एक्झॅक्टली काय चालू आहे काम इकडे. चला तर अमृत भारत स्टेशन स्कीम अंतर्गत बघा अजून एक नवीन बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन इथे चालू आहे. प्लॅटफॉर्म नंबर एकच्या जस्ट जी न्यू तिकडची बिल्डिंग आहे ना आपली ओल्ड बिल्डिंग, त्या ओल्ड बिल्डिंगच्या एक्झॅक्ट बाजूलाच हे अजून एका बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. पूर्वी ह्या जागेवर एक अजंटा एल्लोराच्या थीमचं एक छोटीशी इमारत होती, परंतु आता ही नवीन बिल्डिंग मला वाटते किंबहुना त्याच डिझाईनमध्ये अजंता एल्लोरा स्टाईलच्या डिझाईनमध्येच ही बिल्डिंगसुद्धा नवीन बांधण्यात येत आहे. प्लॅटफॉर्म नंबर एकवर आल्या आल्याच आपल्याला एक नवीन अनाऊन्समेंट इथे पाहायला मिळालेली आहे. ते म्हणजे वंदे भारत एक्सप्रेस, नांदेड ते मुंबई जाणारी वंदे भारत एक्सप्रेस थोड्याच वेळात ह्या प्लॅटफॉर्म नंबर एक वरती येणार आहे. आणि आज आपण पहिले तिचा शूट घेणार आहेत वंदे भारत एक्सप्रेसचा, तिचं आगमन पाहणार आहेत आणि त्यानंतर पुढे आपण बाकीचे अपडेट पाहूया. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आपल्यासमोर वंदे भारत एक्सप्रेस येत आहे नांदेड ते मुंबई. मित्रांनो, आता अरायवल झालेला आहे वंदे भारत एक्सप्रेसचा. आपण पाहू शकता संभाजीनगरची पहिली वंदे भारत नांदेड ते मुंबई, ऑरेंज वंदे भारत ज्याला आपण म्हणतो. आणि या गाडीचं वैशिष्ट्य माहिती मित्रांनो की ही रेक शेअर करते सोलापूर मुंबई वंदे भारत सोबत. ओके, सोलापूर मुंबई, नांदेड मुंबई दोघं एकमेकांसोबत रेक शेअर करतात. स्टेशन रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली आपण पाहू शकता की हा ब्रिज एक पुन्हा बांधलेला आहे संभाजीनगर या रेल्वे स्टेशनवरती. आणि हा ब्रिज प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती याला हा उतरतो म्हणजे, आणि हा जे आपण हडपसरला बघितलं ना त्याच पद्धतीनं बघा डायरेक्ट स्टेशनच्या बाहेर जातो आणि खाली उतरतो. म्हणजे ह्याचं एक ॲडव्हान्टेज आहे आणि डिसॲडव्हान्टेज असं आहे की काही जे प्रवासी आहेत ज्यांनी तिकीट काढलेले नाही ते डायरेक्ट खाली जाऊ शकतात स्टेशनच्या बाहेर, परंतु त्यासाठी रेल्वेने इथे एक टी सी डिप्लॉय केला पाहिजे. आणि हे बघू शकता आपण, हे ब्रिज आहे रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली.
तर आत्ताच काल परवाच एक नवीन न्यूज आलेली आपल्याला माहिती आहे की स्टेशनचा बोर्ड जे आहे सध्या औरंगाबाद असं स्टेशनचं नाव आहे आणि हे स्टेशनचं नाव बदलून काही दिवसातच आपल्याला छत्रपती संभाजीनगर असं केलेलं आपल्याला दिसेल. तर आपण पाहू शकता हे जे बोर्ड आहेत ना, इथे झालं, त्या साईडला झालं, हे सुद्धा नाव आता चेंज होण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि ऑफिशियली कालच ह्याचं अनाऊन्समेंट काल परवा झालेलं आहे. सो हे लवकरच चेंज व्हायला होताना आपल्याला दिसेल. इथे रेल्वेने एक लक्ष दिलं पाहिजे. आता ह्या स्टेशनवर बघा लोक येतात आणि हे जे पाणी भरण्यासाठी जे केलेली सिस्टीम, इथे येतात आणि स्वतःचा हातपाय वगैरे धुतात, ह्यानं स्वतः फ्रेश होतात. रेल्वेचं पाणी वापरतात स्वतःच्या पर्सनल कामांसाठी. तर हा इकडचा जालना एंड आहे. जालना एंडचा जो ब्रिज आहे ना, त्या ब्रिजला लिफ्टची सुविधा दिलेली नाही आहे. मागच्या ब्रिजला लिफ्टची आणि एस्केलेटरची सुविधा आहे, परंतु ह्या ब्रिजला अजून ती सुविधा दिलेली नाही आहे रेल्वेने. हे बघू शकता आपण, हा नवीन ब्रिज रेल्वेने बांधलेला आहे. तर अजून एक मित्रांनो, हा बघा, माझं सर्वांना अपील आहे की हे असा जो कचरा इथे टाकला जातो ओव्हरब्रिजवर, फूट ओव्हरब्रिजवर कचरा टाकलेला आहे, तर कृपया करून असा कचरा कोणी करायला नाही पाहिजे, जेणेकरून रेल्वे प्रशासनाला सुद्धा याचा त्रास होत असतो. तर मित्रांनो, आपण प्लॅटफॉर्म नंबर पाचच्या दिशेला आलेलो आहे. तर इकडे आपण पाहू शकता की इकडे अजून काही नवीन बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन इकडे दिसत आहे. तर मला असं वाटतंय की कदाचित हे प्लॅटफॉर्म नंबर पाचच्या दिशेला अजून एक एंट्रन्स बनवलेला आहे. ही नवीन स्टेशन बिल्डिंग आपण पाहू शकता, इकडे भरपूर मोठी स्टेशन बिल्डिंग आहे. आणि सोबतच खाली बघा, खाली आपल्याला पीट लाईन दिसेल. तर मी मागच्या वेळेस आलो होतो, एक व्हिडिओ बनवला होता इकडे, तर पीट लाईनचं काम सुरू पण झालेलं नव्हतं. तर आता हे पीट लाईनचं काम जे आहे पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. मला वाटतं की चोवीस डब्यांची गाडी ह्या पीट लाईनवरती बसू शकेल, जेणेकरून ह्या स्टेशनवरून ज्या लांब पल्ल्यांच्या गाड्या आहेत, जसं की दिल्ली झालं, बँगलोर झालं, लांब पल्ल्यांच्या गाड्या सुटू शकतील आणि नक्कीच संभाजीकरांना याचा फायदा होणार आहे, कारण भरपूर मोठं शहर आहे, पर्यटन केंद्र आहे आणि त्यामुळे ही पीट लाईनचा फायदा नक्कीच होणार आहे. तर मित्रांनो, आपण आता प्लॅटफॉर्म क्रमांक चार आणि पाचकडे जातात. दोन आणि तीन प्लॅटफॉर्म स्किप केला आहे आपण, कारण तिकडे काय असं दाखवण्यासारखं नव्हतं मेजरली. चार पाचला याच्यासाठी आलोय की इकडून काही डेव्हलपमेंट नवीन आपल्याला बघायला मिळतील. त्यासोबतच इकडून आपल्याला प्लॅटफॉर्म नंबर एकचा व्ह्यू सुद्धा दिसेल, जिकडून अजून एक नवीन बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. म्हणजे टोटल बघायला गेलं तर एक, दोन आणि तीन, तीन नवीन बिल्डिंग उभारलेले आहेत. भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट चालू आहे मित्रांनो. आपल्याला माहीत आहे की अमृत भारत स्टेशन स्कीम ह्या अंतर्गत या सगळ्या डेव्हलपमेंट चालू आहे. जसं की हडपसर होतं, परळी वैजनाथ होतं, तसंच आता छत्रपती संभाजीनगर सुद्धा आहे.
पिट लाईनवर आलेलो आहेत आणि पिट लाईनकडे बघता असं वाटतंय कमीत कमी एक चौदा पंधरा डब्यांची तरी पिट लाईन आहे. ही बघू शकता पिट लाईन. आणि ज्यांना माहीत नसेल पिट लाईन म्हणजे काय, तर पिट लाईन काय असतं, जिथं एखाद्या गाडीचं जे छोटं मोठं मेंटेनन्स काम असतं ते मेंटेनन्स काम इथं होत असतं. त्यासोबतच गाडीची वॉशिंग, क्लिनिंग हे सर्व कामे पिट लाईनवर होत असतात. आणि पिट लाईन ही अशा स्टेशनवरतीच असते जिथे की लांब पल्ल्याच्या गाड्या सुरू होणार आहेत. पिट लाईनचा व्ह्यू आपण पाहू शकता, एकदम स्ट्रेट पिट लाईन. तर मित्रांनो, हे होते संभाजीनगर ह्या रेल्वे स्टेशनवरचे जे काही कन्स्ट्रक्शनचे अपडेट, रिमॉडेलिंगचे अपडेट. तर आपल्याला अजून काही माहिती असेल स्टेशनबद्दल की बाबा अजून काही काम होत आहे तिकडे, तर आपण कमेंट बॉक्समध्ये आपण टाकू शकता हे सगळं. आणि हे सर्व अपडेट आपल्याला कसे वाटले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर ह्या व्हिडिओला आपण इकडेच थांबूया. धन्यवाद, बाय बाय.